वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट विश्व हिंदू परिषद बजरंग दल तर्फे तहसीलदार हिंगणघाट यांना औरंगजेब या हिंदू द्वेष्टाच्या कबरेला महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर हटवावे आणि हे हिंदुत्ववादी सरकार आहे हे सिद्ध करावे याकरिता निवेदन देण्यात आले. औरंगजेबच्या काळात अमानुष अत्याचार हिंदूंवर करण्यात आले आणि अशा या अमानुष व्यक्तीची कबर महाराष्ट्रात नसावी, नाहीतर बजरंग दल आपल्या पद्धतीने कारसेवा करून ही कबर हटवेल असे आंदोलन वजा निवेदन तहसीलदार हिंगणघाट यांना देण्यात आले. निवेदन देताना वर्धा जिल्ह्याचे पदाधिकारी यामध्ये वर्धा जिल्हा सहमंत्री शरद कोनप्रतिवार, वर्धा जिल्हा धर्मप्रसार प्रमुख अजय भोंग, हिंगणघाट नगर अध्यक्ष विश्व हिंदू परिषद गजानन मसाय, हिंगणघाट ग्रामीण उपाध्यक्ष संजय भोंग, हिंगणघाट नगरमंत्री राम पोद्दार, हिंगणघाट ग्रामीण सहमंत्री अतुल सूर, हिंगणघाट नगर सहमंत्री देवा वाघमारे, हिंगणघाट नगर सहमंत्री रोशन चंदनखेडे, वडनेर प्रखंड मंत्री अविनाश सुरकार आणि विश्व हिंदू परिषदचे पदाधिकारी आणि बजरंग दलचे शेकडो कार्यकर्ते या निवेदन देताना उपस्थित होते.
दलातर्फे औरंगजेबाची, त्या नालायक व्यक्तीची आणि त्या हिंदू द्वेष्टा व्यक्तीची जी कबर औरंगाबाद औरंग संभाजीनगर येथे, छत्रपती संभाजीनगर येथे आहे, ती लवकरात लवकर हटवण्यासाठी आम्ही आज हिंद विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंगणघाटतर्फे माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेले आहे. हे निवेदन मुख्यमंत्र्यांना यामार्फत तहसीलदार साहेबांच्या मार्फत दिले आहे. त्याच्यावर कार्यवाही मुख्यमंत्री साहेबांनी करावी. जसे ते नेहमी सांगत असतात की हिंदुत्ववादी सरकार आहे, या सरकारने नक्कीच या या बाबीमध्ये लक्ष घालून लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी अशी हिंदू संघटना बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद या निवेदनातर्फे मागणी करत आहे. जय श्रीराम.
एक नमन गिरजा पार्वती है बोला.
India news T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.